नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका. तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाही. आणि मुद्दा काय घेऊन आली हे पण तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला काय माहितीच असेल. ही लाल बावटा बघितलं तुम्हाला कळालंच असेल मुद्दा काय. मुद्दा आहे मराठी बिग बॉस, मुद्दा आहे निकी.
म्हणजे काय?
चल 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 निघ चल.
तुझ्यासारखे छप्पन बघले.
चला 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 चला, तुझ्यासारखे चारशे वेळाच्या घागरातून झटकते. चल चल चल.
काय सांगते? तुझ्या घागरात राहतात एवढे?
काय म्हणली? तुझ्यासारखे माझ्या घागऱ्यात चारशे जण असं झाडले की पडतात. हे बघा घागरा त्याचा घेऊन आली बाहेर, हो त्यांच्या घरापाशी जाऊन घेऊन आली. असा असा झाडलाय. किती वेळा झाडलाय माहिती आहे सकाळपासून? कमीत कमी चारशे ते पाचशे वेळा ह्यो घागरा मी असा झाडलाय. ह्या घागऱ्यातनं कुसळं बी पडायला नाहीत. ती चारशे जण तर लांबच ठेवा. अहो मी काय म्हणतोय माहिती आहे का निक्कीला, निक्की तू एवढं बोलतेस, बोलताना तुला भान नाही. तू बिग बॉसमध्ये गेलेस, तू मराठी बिग बॉसमध्ये आहेस, बोलताना जरा विचार करून घे. माझ्या घागऱ्यात चारशे जण असं मी झटकतोय म्हणजे काय विषय येऊ? हा चालत नाही. तेरे घागरे में सोना छुपा है तेरे घागरे में, काय नाही तुझ्या घागऱ्यात. हम्म, चारशे जण नाही. हे सकाळपासून झाडत बसलोय, काय चारशे नाही का काय एक पण पडला नाही त्यात. एवढं जर तुला वाटतंय का नाही तुझ्या घागऱ्यात चारशे जण बसत्यात, तर एक काम करते, बिग बॉस सोड आणि त्या घागऱ्यामध्ये का नाही मस्तपैकी चारशे रूमा काढ. म्हणजे कसं एका रूमला जर हजार रुपये भाडं दिलं तर महिन्यात झालं किती? हजार कोण देत नाही सोड, दोन तीन हजार रुपये भाडं देतात. तू काय म्हणलीस ते पण तुला सांगतो. सगळी बघायला पब्लिक, पब्लिकला हे सगळं दाखवणार आहे मी, त्याला काही विषय नाही. आता राहिला विषय कुठला? जान्हवी.
जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात. तुम्ही या सगळ्यांना म्हणता ना, हे मी बाहेर काढेन, तुमचा मास, तुमची दादागिरी, आज सगळं इथे बंद होणार आहे. आता मी तुम्हाला
अहो, कसं वाटतंय आ जेलमध्ये दणका आहे का नाही दणका? रडायचं नसतंय, खेळायचं असतं, गेम असतं. माइंड वापर, तू तुझं तोंड वापरू नकोस. तोंडाला जरा कुलूप लाव तुझ्या, तुझं तोंड लय सुटायला लागले, जरा विक्स लाव दुखत असलं तर. नंतर मग रितेश भाऊन तुला घातलं का नाही तिथं बरोबर जेलमध्ये? हं? तू म्हणता जेल जामीन बिमीन तसलं काही नाही तिथं. ते जेल वेगळा आहे, हे जेल वेगळा आहे, लक्षात ठेव, ध्यानात ठेव. असलं बोलायचं नसतं, कळलं तुला? नॉन सेन्स. आता विषयाला कशावर माहिती आहे? सर्वांचा लाडका वाटाण्याचा गोलदानाचा उडू नको टना टना छोटा पुढारी, सॉरी छोटा पुढारी नव, पुढारी. पुढारी तुझं काम काय माहिती आहे काय? पुढारी लोक काय करतात, वाचतात आणि रद्दीत टाकतात. तसं तुझं काम आहे. तुझा सगळा वापर करल्यात, तू तिकडे लक्ष देऊ नकोस. आणि तू तिकडे लक्ष देतोयस आणि चुकीच्या माणसाला तू चुकीचं देतोयस.
चिन्ह आहे माचीस, आणि माचीस काय काम करते?
काडी लावायचं.
काडी लावते. तर कोणता सदस्य आहे जो घरात आग लावायचं काम करतो?
माझ्या मते हे माचीस मी डी पी दादाला देऊ शकतो.
आता काय दिलास? माचीस. माचीस काय करते? आग लावते. तू डीपी दादा दिलायस, चुकीच्या माणसाला दिलायस तू. आमचा डीपी दादा आग लावत नसतो, डायरेक्ट मशाल लावतोय, सुट्टी देत नाही तसं लावाय गेल्यावर, कारण आग लावणे हे रक्तात नाही. आणि सगळ्या महाराष्ट्राने बघितले, तू योगिताला ताईला भेटलास का नाही भेटलास, तिथं काय काय बोललास, हे सगळ्या महाराष्ट्राने बघितले. तुमची भांडणं तुमचं तुम्ही गोंधून घ्या, पण तू जी दिलीस का नाही आग लावायचं ते स्टिकर, ते एक दिवस तुझ्याच लावणार आहेत ती, जरा थांब जरा, ती लावतील. आणि राहिला विषय कुठला, जान्हवी पॅडी दादाला तू काय बोलली होतीस?
खोटं खेळत होता म्हणजे तुम्ही खोटं खेळत होता ना?
अरे होता तो.
आयुष्यभर तुम्ही ओव्हर ॲक्शनच करत असताय, ओव्हर ॲक्टिंग करतच आलाय तुम्ही आयुष्यभर. ही ओव्हर ॲक्टिंग नव्हती, ओव्हर ॲक्टिंग कोण करते हे पूर्ण महाराष्ट्राने बघितले. तुला फक्त एक शब्द निक्कीचा बोलला, काय केलीस तू? ओव्हर ॲक्टिंग लुळीस, पूर्ण बिग बॉसमध्ये लुळीस त्या हॉस्पिटल हॉस्पिटल. अगं काय तुझा जीव जातोय वे, जीव तर जाणारच नाही सोड तुझा, कारण तू तशी ओव्हर ॲक्टिंग करतेस की आता पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आणि स्वतः बिग बॉसनं पण क्लिअर केलेलं आहे तुझी, रितेश दाने पण क्लिअर केली की तुझी ओव्हर ॲक्टिंग की दुकान है, तू ओव्हर ॲक्टिंग की दुकान है और ऊपर से तेरा चेहरे पे वो मेकअप का मकान है, ध्यान में रख, समजी क्या तू. हा एवढं काय बोलत नाही जास्त तुला, जा सोडून दिलं. तू अजून लई टेन्शनमध्ये आहेस, कारण तू जेलमध्ये आहेस आता. तुला डबा येतो काय वेळ तिथं जेलमध्ये, हा सांग, नाही तर इथनं पाठवून देतो इडली डोसा वडा प्याना सांबार. तर नमस्कार मित्रांनो, जर असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि असंच माझ्या इन्स्टावर जावा, इन्स्टाला पण फॉलो करा. धन्यवाद.